नमस्कार मित्रांनो, मी अमर धुमक. रेशन कार्डची केवायसी आता सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, आपण ती केवायसी घर बसल्या सुद्धा आपल्या मोबाईलवरून करू शकणार आहात. तर मित्रांनो, रे रेशन कार्डची केवायसी केल्यानंतरच आपल्याला जे रेशन मिळतं ते आपल्याला चालू राहणार आहे आणि जे काही शेतकऱ्यांना म्हणजेच काही कार्डधारकांना आता पैसे सुद्धा मिळायला सुरुवात झालेली आहे. तर ते पैसे चालू राहण्यासाठी आणि आपलं धान्य चालू मिळण्यासाठी आपल्याला केवायसी करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, ती केवायसी आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा करू शकणार आहात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्याच्या आधी आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर मिळून जातील. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मोबाईल ओपन करा आणि मोबाईल ओपन केल्याच्या नंतर आपण प्ले स्टोअरवरती जावा. प्ले स्टोअरवरती गेल्याच्या नंतर आपण प्ले स्टोअर ओपन करा आणि सर्चमध्ये face R D face R D app हे सर्च करा आणि इन्स्टॉल करून घ्या. मित्रांनो, माझं ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे तिथे इन्स्टॉल अनइन्स्टॉलचा ऑप्शन आलेला आहे, तुम्ही इन्स्टॉल करून घ्या. आणि इन्स्टॉल केल्याच्या नंतर दुसरं ॲप मेरा ई केवायसी, तर मित्रांनो ते ॲप सुद्धा आपल्याला एक नंबरला दिसणार आहे. तर ते मेरा ई केवायसी ॲप आपण इन्स्टॉल करून घ्या. इन्स्टॉल केल्याच्या नंतर आपण ते ॲप्लिकेशन ओपन करा. ओपन केल्याच्या नंतर आपण आपली लँग्वेज सिलेक्ट करून घ्या. लँग्वेज सिलेक्ट केल्याच्या नंतर इथे आपल्याला जी पाहिजे ती लँग्वेज घ्या आणि एक नंबरला स्टेट निवडा, म्हणजे आपलं राज्य निवडा आणि व्हेरीफाय लोकेशन यावर क्लिक करा. आपलं लोकेशन घेतल्याच्या नंतर आपला आधार नंबर टाकून घ्या आणि आधार नंबर टाकल्याच्या नंतर ओ टी पी जनरेट करा या ऑप्शनला क्लिक करा. म्हणजे आपल्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर तो ओ टी पी येईल आणि इथे ओ टी पी टाका आणि खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो इथे खाली टाकून घ्या मित्रांनो. आणि कॅप्चा कोड टाकल्याच्या नंतर आपण सबमिट या ऑप्शनला क्लिक करा. मराठी असल्यामुळे सादर करा हे ऑप्शन दिसेल आपल्याला. तर ते केल्याच्या नंतर आपल्याला हे पूर्ण आपली डिटेल दिसेल. ती डिटेल दिसल्याच्या नंतर केवायसी ऑप्शनला क्लिक करा आणि ॲक्सेप्ट करा आणि आपले जो फेस सर्व्हिस आहे ती फेस डिटेक्ट करून घ्या. डिटेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला केवायसी सक्सेसफुली स्टेटस हा मेसेज शो होईल. तर मित्रांनो, हा मेसेज आपल्याला आला की आपली केवायसी सक्सेसफुली कंप्लीट झालेली आहे. तर मित्रांनो, आपली केवायसी सक्सेसफुली सबमिट झालेली आहे. तर मित्रांनो, याच पद्धतीने आपण आपल्या कुटुंबातील सर्व लाभार्थ्यांचे केवायसी याच पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.